नाशिक शहरात थरारक अपहरण आणि खंडणी प्रकरणाचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ने यशस्वी छडा लावलाय. पुणे रोडवरील काठे गल्ली सिग्नल परिसरातून निखिल दर्यानानी यांचे तिघा अनोळखी व्यक्तींनी अपहरण केले. बंदुकीचा धाक दाखवत त्यांच्याकडून थेट एक कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. त्यापैकी पंधरा लाख रुपये रोख रक्कम आरोपींनी स्वीकारली होती. या धक्कादायक घटनेनंतर मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाच्या आधारे चारही आरोपींचा माग काढलाय. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मोहम्मद अनवर सय्यद आणि सादिक सय्यद यांना विल्होळी परिसरातून ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये रोख व मोबाईल असा एकूण तीन लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपासात या अपहरणामागे अल्फरान शेख आणि अहमद शेख यांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. त्यांनीच पीडिताविषयी माहिती पुरवली होती. हे दोघेही वडाळा गाव परिसरातून अटकेत घेतले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व त्यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने कामगिरी बजावली.
चेक केलं, पण ते लगेच चेक झालं आणि सर्व टीम कामाला लागली. जेव्हा आम्हाला लक्षात आलं की हे काही फेक नाही आहे कंप्लेनंट, त्यावेळेला आम्ही सर्व जोरात कामाला लागलो आणि त्यांनी डिटेक्शन.
सर म्हणतात माझा काय रोल नाही. ही सुरुवातच सरांपासून झाली, कारण सरांनाच पहिली पोलिसांना इन्फॉर्मेशन नाही आहे ही आधी, म्हणजे एफ आय आर किंवा रिपोर्टिंगही झाली नव्हती. ती आधी सगळी माहिती सरांकडे आली. मग सरांनी मला एक फोन केला आणि सरांना सांगितलं, झोन वन सरांना. मग आम्ही त्याच्यावर वर्कआउट केलं, आम्ही कन्फर्म केलं की घटना घडलेली आहे.
सर, अ, एकूणच कामगिरी चांगली आहे, पण दर दिवसा अपहरण आणि आता दोन दिवसांपूर्वी भर दिवसात कोयत्याने हल्ला, पोलिसांचा धाक राहिलेलं नाही अशा पद्धतीची परिस्थिती एकूणच निर्माण झालेली आहे.
आपल्या समाजामध्ये आपण जर बघाल तर गुन्हे हे अनादिकालापासून होत आलेले आहेत आणि त्याला आपण कसं रिॲक्ट करतो आणि पुढची आपण काय कारवाई करतो याच्यावर बरंच काही अवलंबून असतं. आणि शंभर टक्के क्राईम फ्री सोसायटी ही आत्तापर्यंत कुठल्याच समाजामध्ये निर्माण झालेली नाही आहे. आम्ही पूर्ण प्रयत्न करतो आहे, आपला आत्तापर्यंतचा रेकॉर्ड खूप चांगला आहे. त्याचबरोबर आम्ही काही C C T V related आता जे सिंहस्थासाठी आपले तीन हजार सी सी टी व्ही आपल्याला मंजूर झालेले आहेत, त्याचबरोबर आमचे सी एस आरमधून सी सी टी व्ही आमच्या लावण्याचं काम चालू आहे. एकदा हे जर झालं तर आपलं डिटेक्शनचं पर्सेंटेज वाढेल आणि डिटेक्शनचं पर्सेंटेज जसं वाढेल तसं आपल्याला ह्या सर्व क्राईम प्रिव्हेन्शन आणि कंट्रोलमध्ये मदत होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.